माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये जे काय बंड झालं होतं त्यानंतर राजकीय उलथापालथी झाल्या आणि महायुतीचं सरकार आलं. ते सरकार आल्यानंतर जो पहिला अर्थसंकल्प सादर झाला होता त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक रुपयात pikvima योजना आणली होती, परंतु आता तीच योजना बंद करण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. कृषी आयुक्तालयाकडनं सरकार समोर तशी शिफारस करण्यात आलेली आहे, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये सध्या राज्यामध्ये pikvima घोटाळा आपल्याला समोर आला. राज्याचे तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे होते आणि धनंजय मुंडे असताना त्यांच्या जिल्ह्यातले भाजपचे आमदार म्हणजेच धनंजय मुंडे सत्ताधारी मंत्री, सुरेश धस सत्ताधारी आमदार आणि यांनीच तो संपूर्ण pikvima घोटाळा त्या ठिकाणी बाहेर काढला की बीडमधल्या काही लोकांचे त्या ठिकाणी वेगवेगळ्या तांड्यावर त्या ठिकाणी pikvima त्यांना कसा मिळाला, त्याच्यामध्ये कसा गैरप्रकार झालेला आहे, कसा कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार त्याच्या माध्यमातून झालेला आहे. आणि त्याच गोष्टीचा ठपका ठेवत आता जे कृषी आयुक्त आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली जी काही समिती गठीत केली होती त्या समितीनं सरकार समोर आता असा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे की ही pikvima एक रुपयात pikvima ही स्कीम जी आहे ही बंद करायची आहे आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडनं शंभर रुपये त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. आपल्याला माहिती आहे एकीकडे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मागं असं म्हणाले की ज्या शेतकरी महिला शेतकरी सन्मान निधीचा त्या ठिकाणी लाभ घेतात त्यांना लाडक्या बहिणीचा लाभ घेता येणार नाही. मुळामध्ये कृषी मंत्र्यांना एवढं त्या ठिकाणी ठाऊक पाहिजे की शेतकरी सन्मान निधीचा हेतू वेगळा आहे, तो हेतू उत्पादन खर्चामध्ये शेतकऱ्यांना बचत व्हावी यासाठीचा आहे आणि लाडक्या बहिणीचा हेतू म्हणजे त्यांना घर खर्चासाठी त्यांचे जे भाऊ आहेत दोन तीन, अजित पवार, एकनाथराव शिंदे आणि देवाभाऊ यांच्याकडनं ते दिल्या जाते. या दोनचा हेतू वेगळा आहे तरी सुद्धा ते बंद करायला निघालेले आहेत. त्याच्यावर सुधीर भाऊ मुनगंटीवार जे आहेत, हे जे pikvima आहे तर या pikvima संदर्भात ज्या ज्या गावामध्ये गैरप्रकार झाला त्या त्या गावामध्ये स्ट्रिक्ट ऍक्शन घ्या अशी मागणी सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी केलेली आहे. त्याच्यावर कृषी मंत्री असं म्हणाले की काही जणांवर कारवाई केली आहे, इतर लोकांवर आम्ही कारवाई करतो आहोत. त्यानंतर ही pikvima योजना अशा पद्धतीने बंद केली जाणार का असा जेव्हा पत्रकारांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी नेहमीचं पाठ केलेलं त्यांचं उत्तर दिलं की कॅबिनेटमध्ये जेव्हा हा विषय येईल तेव्हा आम्ही धोरणात्मक निर्णय घेऊ. अरे तुमच्या हातात काहीच नाहीये का? सगळे अधिकार तिकडे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे देऊन ठेवलेत, तर मंत्री तरी कशाला आहेत मग? आणि पालकमंत्री पदावरून भांडणं करता, पालकमंत्री काय घटनात्मक पद आहे का? स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी आणि करप्शन करण्यासाठी त्या पालकमंत्री पदाचा त्या ठिकाणी उपयोग होतो आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना तुम्ही जर दिला असेल तर ते तसंच ठेवणं गरजेचं आहे आणि ते जर तुम्ही बंद करत असाल तर शेतकऱ्याच्या प्रचंड रोषाला त्या ठिकाणी सरकारला सामोरं जावं लागेल. त्यामध्ये शेतकरी नेते विजय जावंधिया हे असं म्हणाले आहेत की भ्रष्टाचार होतो म्हणून जर का pikvima योजना बंद करणार असाल तर त्या ठिकाणी सरकारमध्ये सुद्धा भ्रष्टाचार होतो, मग सरकार पण तुम्ही का बंद करत नाहीयेत?
मला याच्या आडून एक दुसरी गोष्ट दिसते आहे की अजित पवार हे खूप शिस्ती माणूस आहे आणि ते आता अर्थमंत्री आहेत आणि ते राज्याला त्या ठिकाणी आर्थिक शिस्त लावण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. मग ते आर्थिक शिस्त लावण्याचा आता जर ते प्रयत्न करत असतील तर त्यांनी हा प्रयत्न निवडणुकीच्या आधी पण करायला पाहिजे होता, लाडकी बहीण योजना देताना, कर्जमाफीची घोषणा करताना आणि त्याचबरोबर हा एक रुपयात pikvima देताना. तेव्हा तुम्हाला तिजोरीची चिंता जाणवली नाही, तेव्हा तुम्ही दिलदारपणे दिलखुशपणे शेतकऱ्यांची प्रचंड मतं घेतले. मात्र आता तुम्ही प्रत्येक गोष्टीला कात्री लावत आहेत, हे चुकीचं आहे. एक रुपयात pikvima या योजनेमध्ये करप्शन झालं किंवा गैरप्रकार झाल्याचा ठपका ठेवत ही बंद करावी हा पर्याय होऊ शकत नाही. त्या ठिकाणी सरकार काय करते, सरकारची यंत्रणा काय करते आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय तो रेड का पडत नाहीत, लोकांवर कारवाई का होत नाहीत? ज्या मंत्र्यांनी हा इतका मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी केला तो मंत्री तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहे, अजून काय बोलायचं? आणि बाकीचे काय धुतल्या तांदळाचे नाही आहेत, त्यामुळे ऍक्शन घ्या आणि संबंधितांवर कारवाई करा. योजना बंद करणं हे पर्याय होऊ शकत नाही. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपला Dnyaneshwar Kharat Patil.